तुम्ही एक कलाकार गणपती करतात आमचे सरकारचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे आभार मानता तसेच या खात्याचे मंत्री श्री रवी नाईक तसेच आमच्या या हँडीक्राफ्ट कॉर्पोरेशनचे चेअरमॅन श्री प्रवीण आल्लेकर आभार मानता कियाक जे सबसिडी आम्हाला पहिली शंबर रुपया पर आयडल आणि जास्तीत जास्त अडीचशे अशा मुर्तींचे मेळाले म्हणजे जो कलाकार एक पाचशे मुर्ती करता त्या पंचवीस हजार मॅक्झिमम असे मेळाले पण ते आज आपल्या सरकार डबल जात पन्नास हजार अशी जात हा सरकारचे आभार मानता आणि ही जी दर वाढ जी सबसिडी वाढलेली आहे तर जवळजवळ पंधरा वर्सांनी वाढलेली असा खरंच सरकारचे आभार आसा मातयेची दर आता उपलब्धताच पहिली कमी झाली उपलब्धता कमी झाल्यामुळे त्याची दरू वाढलेली असा पहिली एक पाच जो ट्रक मेळटालो त्याची आज किंमत पंचवीस तीस हजार म्हणून उपलब्धता ही सांभाळून ज्या ज्या जाग्यावर मेळटा त्या सोर्सांसून ती हाडची पण पैसूनही हा पडला त्यामुळे दर वाढत जे गरमीचा सिझन असता त्यांना उदकाची कमतरता आल्यामुळे ज्या शेजार राज्यासून आमकां कांदो टमाट किंवा बटाट हे जे आयटम तीन आयटम जे येतात त्याचे जा परिणाम जाता उत्पादनाचे आणि उद उदक अनएवेलेबिलिटी असल्या कारणान हे परिणाम जाता पण जे आता पाऊस पडला दो दो आता पिका परत सुरळीत पीक परत जातले आता रेट देवतली खूप रेट कमी जाऊची शक्यता त्या दिसा कोणी तरी तो रॉंग न्यूज हाडला प्रिंट करून आमचे हे कॉर्पोरेशन आह न ते नायन नायन्टीन स्टार्ट झाले आणि रिपोर्ट जो पाचशे गाल्यांचा जो सांगला तो सिन्स नायन्टी टू म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवापासून ते आजपर्यंत पाचशे गाड्या बंद झाल्या ते वेगवेगळ्या कारणा आणि जे गाडे आमचे आता चालू न्हू ते बाराशे गाडे चालू म्हणजे एकाच वर्सान किंवा दोन वर्सांनी पाचशे गाडे बंद पडल्या असे ते तीस वर्साच्या कालावधीत पाचशे गाडे बंद पडलेले आहा आणि त्या कारण वेगळी असतली की त्यांच्यानी पैसे थकबाकी आसतली म्हणजे कॉर्पोरेशनात पैसे भरपूक शकना ते गाडे आम्ही बंद करतात असे काही कारण असतो बंद झाले पण आज जो पुढाकार लोकांनी घेतलेलो असा की गाडे जाय आणि हर आम्हाला उदरनिर्वाह वाढटा म्हणून आम्ही जे हो, आम आमी चार्ज घेतलो या पदार त्यांना सशे पन्नास गाडे बारा ते बाराशेचे पावले म्हणजेच हजार अर्थ कळटा की ज्या लोकांना बिझनेस म्हणून लोक आपण पळयता ते लोक आपण आज त्यामुळे आज बाराशे गाडे झालेले असतात हाय लेड स्लायड दोन फाटी झाले सर आणि हे कशा दृश्ट्या जो माऊंटन हिली एरिया असा म्हणून थंयसर तो थोडासा प्रोटेक्शन हे जाय पडतं ही स्लायड जी आसा ती जाल्ली आपत्ती जी तिका जर कंट्रोल करतलो जाल्यार आम्ही प्रिवेंटीव मेजर्स जे करपाक जाय आमकां ते प्रिवेंटीव मेजर्स म्हणजे आमकां थंय वयरसून प्रोटेक्शन वॉल दोवरची पडतो हे अशा काही गोष्टी आम्हाला करड आज ह्या रस्त्याचे काही बारीक सारीक अपघातू झाले असा आम्ही सरकाराक सूचना केलेल्या असा की जो त्र्याऐंशी कोटी रुपया खर्च करून बायपास केला असा ह्या बयपासात दुर्घटना म्हणून सिग्नल सिस्टम असा दोन्ही साईडीसून ती बी आम्ही इम्प्लिमेंट केलेली आहात आणि तुर्ताक आता सध्या इमिजिएटली थंसर आम्ही ट्राफिक पोलीस इम्प्लिमेंट केले आहात थँक्यू गव्हर्नमेंट गवर्नमेंट ऑफिसेस आता पाय थंय चडशे एजंट बी काम ना अदुकीत ह्या एक पयली सुवातेर जे काल घडले तुमकां सगळ्यांक खबर आसा आमचे गोंय स्टिफल करपाक ह्या गवर्ना गवर्मेंटाचो प्रयास जालो दे ट्राय टू रेटल बेज्ड ऑन द इश्यूज देट वी वर सपोज टू टेक अँड खास करून हे झाले कित्याक आमचे आमदार एल्टन डिकॉस्टा हेड अ प्रायवेट मेंबर्स रेझोल्युशन बेस्ड ऑन द डिमांड बाय द एस टी कम्युनिटी नाव नथींग स्टॉप सीम फ्रॉम मुविंग दॅट प्रायव्हेट मेंबर्स रेझोल्यूशन आफ्टर विच इट वॉज डिझल आउट बाय दी ऑनरेबल स्पीकर प्रायव्हेट मेंबर्स रेझोल्यूशन रूल असता सो महिन्या भितोर यू कॅन पुट इट आफ्टर दीस बी जे पी डबल इंजीन सरकार फेल्ड टू रिझॉल्व्ह दीस इश्यू फक्त आमकां आश्वासनां दिले डेल्ली गेले होम मिनिस्टरान हे केलां होम मिनिस्टरान तें केलां मिनिस्टरांथिंग ऑन द ग्रावंड लास्ट टेन इयर्स दे हॅव फेल्ड मिजरेबली एंड वी डो नॉट दीस टायप ऑफ अश्युरंसीस म्हणून आमी फक्त प्रयास केलो आनी दीस वॉज सपोज टू कम रुलींग डिस्पेंसेशन यूज दे आर ट्रीक्स टू ट्राय एंड डिजरब द हाऊस आणि हुं ना हुई आज एक मोठो इशू तुमच्या मध्ये सगळ्यांना खबर आव दिस बीजेपी गव्हर्मेंट इज प्लेईंग विथ द लाईव्ह ऑफ द इनोसंट यूथ ऑफ आर स्टेट हो इशू गोवा बींग वन ऑफ द हायस्ट अनएम्प्लॉयड स्टेट्स इन द कंट्री एज पर फिगर्स गिवन बाय सीएमआय एज पर फिगर्स गिवन बाय निती आयोग एंड इट इज थ्री पॉइंट टू पर्सेंट हायर देन द नॅशनल एव्हरेज ऑफ द फिगर्स गिव्हन बाय द प्लॅनिंग अँड स्टेटिस्टिक्स डिपार्टमेंट ऑफ दिस डबल इंजिन सरकारी एक प्रश्न घातलेलो की हाऊ मेनी पोस्ट आर वेकंट मूक अँड इट इज शॉकिंग टू टेल युल दॅट ऑलमोस्ट सिक्स थाऊसंड वन हंड्रेड अँड सेव्हन्टी फाईव्ह पोस्ट आर वेकंट आऊट ऑफ विच ली हंड्रेड हॅव बीन ऍडव्हर्टाज आणि हे पोस्ट इन वीच डिपार्टमेंट ऑलमोस्ट एट हंड्रेड ऑर्ड आर इन दी एड्युकेशन डिपार्टमेंट आता एनईपी इंप्लिमेंटेशन करू शकतात सोता हाऊ विल द एनईपी बी इम्प्लिमेंटेड वेन देर इज शॉर्टेज ऑफ स्टाफ ऑलरेडी इन दी एक्जिस्टिंग सिस्टम वेन देर इज ऑलरेडी बिल्डिंग एंड स्कूल आनी जे एड्युकेशनल स्ट्रक्चर दे आर इन आहे कंडीशन फायर एंड इमरजंसी आज जे डिजास्टर मॅनेजमेंट स्कॉड इज अ डिजास्टर तिंगा एक शंबर माइल्स पोस्ट आहे डिपार्टमेंट डिपार्टमेंटा एक देडशे माइल्स पोस्ट आहे हे किती दाखवून देतात कि या सरकारां बारीक आमचे लोकल युथाचे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करशन येतना तेना सांगते दहा हजार जॉब जिल्हा इलेक्शना टायमार सांगा पन्नास हजार जॉब आणि दोन लाख जॉब ही यो हेबलेट दिवप आता दोतरां सवयी झाल्या टेबलेट दिवस आणि ते टॅबलेटो हो या गोयचं लोक घेऊच ना कियाक आता ते इम्यून झालं दे आर ऑल दे बिल्ड इम्युनिटी ह्यो टॅबलेटान लागणे आणि हे सरकाराक हा सांगा सोदता फोकस ऑन दी अनएम्प्लॉयमेंट इश्यू फोकस ऑन जॉब्स बींग गिव्हन ऑन मेरीट देर आर आर ग्रेज्युएट्स प्रोस्ट पोस्ट ग्रेज्युएट भूगे आज इतले बेकार आन कायच फ्युचर ना सो वी विल डेफिनेटली एक्सपोज धीस गव्हर्मेंट ऑन दीस पर्टिक्युलर सेक्टर एज वेल द गव्हर्मेंट ऑनरेबल स्पीकर शो गिव मी अ चान्स टू स्पीक इफ आय गेट अ चांस टू स्पीक इफ द हाऊस अलाउज द रुलींग मेंबर्स अलाव मी टू स्पीक आय विल टेल द इज टू बी टोल्ड इन द फ्लोर ऑफ द हाऊस आम ते इममेच्युअर आम फर्स्ट टाइम एम एल ए हे दहा पंधरा वर्ष असं खबर ना की हाऊस रांध जवळपास ते দেট ইজ দ প্ৰচিজৰ টু বী ফ্ল ইফ দে ডোট ন' আই বিল টি ডেম টুডে এণ্ড আই বিল টেল ডেম হাউ দ হাউজে টু ৰন বী ফাইম এম এল এটা এপ'লিজী কেপকাৰগপ কেপে লোকানিক হেংক নহয় ये कोण रे आमको बघतो इनजस्टिस म्हणता सॉरी इनजस्टिस इनजस्टिस तो आता फ्लोरा हो सांगतो मरे कोण कोणाचे इनजस्टिस केलं तो रिस्पेक्ट गरम म्हणते दिस रिस्पेक्ट ऑन द कित तो सांगतो म कोण कोना डिसरिस्पेक्ट केलं तो आज सांगतो आता फ्लोरा लेट हिम गिव मी टू स्पीक आय शुड बी अलाउड टू स्पीक आणि हे उलटा फर्स्ट टाइम होत म रूलिंग आहे ते हाउस बोर्ड बॉर्ड मते ओपोजिशन करपाते की ते ती शांति जाण येणार आहे आमके फोर्स पावना म्हणून जाणई दे देखो तेच होतय ते हाउस अजंड होतय क्वेश्चन क्वेशन ना नकास सर मेन मेजर इश्यूज एनईपी पॉवर दाबोली एयरपोर्ट वी इन नॉट अलाउड टू स्पीक वी विल सी हाउ वर्क थैंक यू